नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत मुगाच्या डाळीचा ढोकळा. अगदी साधा सोपा आणि पचायला हलका. तर जर तुम्ही हा ढोकळा बनवून खाल्लात तर तुम्ही कधीही बेसनचा ढोकळा बनवणार नाही, मुगाच्या डाळीचाच ढोकळा बनवाल. इतका हा ढोकळा जो आहे हा बनवायला सोपा आहे आणि चवीला अगदी भन्नाट लागतो. तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे, त्यांनी हा ढोकळा अजिबात फसत नाही. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आपण हा ढोकळा बनवलेला आहे. हा ढोकळा मुगाच्या डाळीचा असल्याकारणाने हा पचायला तर हलका आहे, शिवाय पौष्टिक आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये किंवा वयस्कर वृद्ध लोकांना सुद्धा तुम्ही हा ढोकळा खायला देऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर आता मी इथे एक बाउल म्हणजे कोणताही एक कप किंवा वाटी तुम्ही सेट करून त्यामध्ये त्या मापाने आपण इथे डाळ भिजत घातलेली आहे. तर इथे डाळ मी 3 ते 4 तास चांगली भिजवून घेतली. डाळ चांगली मोडते म्हणजे डाळ चांगली भिजलेली आहे. आता आपण या डाळीतलं पूर्ण पाणी काढून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण पाणी काढून घेते. हा ढोकळा आहे ना, चवीला खूप सुंदर लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण काय करायचंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं हे वाटून घ्यायचंय. काय होतं, जर आपण डाळ डायरेक्ट डाळीमध्ये जर हे घातलं ना तर बारीक वाटल्या जाणार नाही. पण आपण काय करूया की आधी थोडंसं हे फिरवून घेऊया आणि मग नंतर ह्यावरच डाळ घालून घेऊया. म्हणजे डाळ आणि मिरची आलं हे चांगलं वाटलं जाईल. तर आता हे मिरची जी आहे ही वाटली गेलेली आहे छान चांगली. आता आपण यामध्ये डाळ घालून घेऊया. तर पाणी काढून घ्यायचंय आणि मग नंतर डाळ घालायची. जर आपल्याला असं वाटलं तर वाटलं जाणार नाही तर थोडंसं पाणी आपण इथे घालू शकतो, पण अगदीच खूप पातळ करायचं नाही. आता आपण ह्यामध्ये जे मसाले आहेत हे मसाले सुद्धा इथेच घालून घेऊया. म्हणजे आपण इथे पाव चमचा हळद घातलेली आहे, थोडंसं 2 चिमटी हिंग घातलेला आहे. नंतर आपण थोडीशी साखर घालणार आहोत. तर इथे 1.5 चमचा साखर घेतली, त्यातली मी अर्धा चमचा साखर इथे घातलेली आहे आणि 1 चमचा साखर मी जे आपण फोडणीचं पाणी बनवणार आहोत त्यामध्ये घालायचं आहे. तर आता आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे, पण आधी आपण ह्यामध्ये मीठ घालून घेऊया, म्हणजे एकत्र असं सगळं मिक्स होईल. आणि हळद जी घालायची ती वाटतानाच घालायची, म्हणजे ती चांगली जेव्हा आपण डाळ वाटतो त्यासोबतच हळद चांगली मिक्स होते. कारण काय होतं, स्टीम केल्यानंतर कदाचित त्याला जे लाल स्पॉट येतात आपल्या ढोकळ्यामध्ये ते येणार नाही, कारण आपण ह्यामध्ये सोडा वापरणार आहोत.
तर आता आपण इथे जे बॅटर आहे ते ओतून घेऊया. छान असं बारीक बॅटर बनवून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि अगदीच पातळ नाही अशा स्वरूपाचं हे बॅटर आहे. तर आता आपण काय करायचंय, जे हे बॅटर आहे हे जेवढं जमेल तेवढं आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचंय. जेवढं आपण चांगलं फेटून घेऊ तेवढा आपला जो ढोकळा आहे हा छान फ्लफी होईल. तर आता मी एक 2 मिनिटं ढवळून म्हणजे चांगलं फेटून घेतलंय. आता इथे मी 2 चमचे रवा घातलेला आहे. रवा तुम्ही कोणताही घालू शकता, अगदी बारीक रवा किंवा जाड रवा, कोणताही रवा तुम्ही इथे वापरू शकता. तर मी इथे 2 चमचे रवा घालून पुन्हा एकदा बॅटर चांगलं फेटून घेते. ते एक 5 मिनिटं आपण बॅटर चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. तुम्हाला जर सायट्रिक ॲसिड नको असेल तर तुम्ही इथे लिंबाचा रस घालू शकता. तर मी इथे परफेक्ट अर्धा चमचा, जो आपण पोहे खायचा चमचा असतो त्याचा अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड इथे वापरणार आहे. जर 1 कप आपण डाळ घेतलेली असेल मेजरिंग कपने तर आपल्याला अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड पुरेसं होतं. सायट्रिक ॲसिडला लिंबू फूलसुद्धा म्हणतात. तर आता आपण परत 2 ते 3 मिनिटं चांगलं हे जे पीठ आहे हे मिक्स करून घेऊया. म्हणजे जे सायट्रिक ॲसिड आहे ते चांगलं वितळून जाईल आपल्या पिठामध्ये. हे बघा, सायट्रिक ॲसिड घातल्यामुळे आणि आपण चांगलं ढवळून घेतल्यामुळे पीठ अगदी हलकं झालेलं आहे. खूप छान असं हलकं हे पीठ तयार होतं. जर तुम्हाला सायट्रिक ॲसिड घालायचं नसेल तर तुम्ही इथं 2 लिंबाचा रस तुम्हाला इथे घालावा लागेल. एक मीडियम साईजचा लिंबू जर असेल तर 2 लिंबाचा रस इथे तुम्हाला घालावा लागेल. म्हणून मी इथे डायरेक्ट सायट्रिक ॲसिडच घातलेला आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही लिंबूसुद्धा घालू शकता. तर आता मी हे चांगलं ढवळून घेतलेलं आहे, मस्त फेटून घेतलेलं आहे. आता इथे आपण 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेलाने काय होतं की जो ढोकळा जो आहे आपला तो आपल्या टाळ्याला असा लागतो. जेव्हा आपण ढोकळा खातो तेव्हा टाळ्याला लागतो, पण तेल जर थोडंसं घातलं तर त्याला छान असं सॉफ्टनेस येतो आणि तो टाळ्याला चिटकत नाही. आणि पुन्हा एकदा तेल घालून एक मिनिटभर आपण हे चांगलं फेटून घेतलंय. आता आपण काय करायचंय, एक 5 मिनिटं हे जे आहे साहित्य हे बाजूला ठेवून द्यायचंय. म्हणजे कारण आपण ह्यामध्ये रवा घातलेला आहे, रवा चांगला फुलायला पाहिजे म्हणून आपण 5 मिनिटं बाजूला ठेवतोय. तर मी तुम्हाला इथे फोडणीचं साहित्य दाखवते. तर मी इथे 1 चमचा राई, 1 चमचा तीळ, 4 हिरव्या मिरच्या, थोडेसे धणे घेतले. धणे खूप सुंदर लागतात फोडणीमध्ये, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. साखर लागणारे, कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर, एवढंच साहित्य आपल्याला फोडणीसाठी वापरायचंय. आता आपण इथे काय केलंय, एका कढईमध्ये 1-1.5 ग्लास पाणी घातलंय, त्यावर एक स्टँड ठेवून इथे मी केकच्या भांड्यामध्ये ढोकळा शिजायला ठेवणार आहे. तर ह्या केकच्या भांड्याला मी चांगलं तेल लावून घेणार आहे आणि कढईमध्ये जे पाणी ठेवलंय ते आपण चांगलं बॉईल करून घ्यायचंय. तर आता मी गॅस चालू केलाय आणि झाकण ठेवून आपण फुल गॅसवर हे पाणी तापायला ठेवूया. आपलं पाणी तापतंय तोपर्यंत मी इथे जे केकचं भांडं आहे ह्याला तेल लावून घेते. तर 1 चमचा तेल घालून सगळीकडनं आपल्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे आपलं जे ढोकळा जो आहे तो खाली चिटकणार नाही. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे बटर पेपर वगैरे लावू शकता. मी फक्त तेल लावलेलं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी तिथे बॉईल झालेलं आहे. आता आपण इथे इनो घालायचा आहे. तर इनो घेताना आपल्याला लेमन फ्लेवरचाच इनो घ्यायचा आहे. काय असतं की लेमन फ्लेवरचा इनो जर आपण घातला तर ह्या ढोकळ्याला खूप छान चव येते. पण जर तुम्ही साधा निळा ब्ल्यू कलरचा जो रेग्युलर इनो असतो तो जर घातला तर सोड्याचा स्मेल येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण काय करायचं, इथे साधं लेमनचं इनो घालायचंय, त्याने खूप सुंदर अशी चव येते. तर आता आपण इनोचं एक पाऊच घातलंय, एक चमचाभर पाणी घातलंय, म्हणजे आपला सोडा छान जो इनो आहे तो छान ॲक्टिवेट झालेला आहे. आणि आपण मस्त असं हे फेटून घेऊया, म्हणजे जो सोडा आहे, जो इनो आहे, हा इनो आपल्या बॅटरमध्ये चांगला मिक्स होईल. खूप जास्त नाही, अगदी मिनिटभर आपण हे चांगलं फेसून घेतलंय. बघा तुम्हाला दिसतच असेल की आपल्या बॅटरला किती छान असं फ्लफीनेस आलेला आहे, म्हणजे आपलं बॅटर खूप मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण हे सगळं बॅटर चांगल्या रबरी स्पॅच्युल्याने काढून घेऊया. आपल्याला काहीही वेस्टेज घालवायचं नाहीये. हे बघा, आता हा पूर्ण बॅटर जे आहे हे मी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आणि आपलं जे कढईमध्ये ठेवलेलं स्टँड आणि पाणी आहे, कढईमधलं पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण त्यावर हे जे ढोकळ्याचं बॅटर आहे हे ठेवूया. आपण हे भांडं ठेवून द्यायचंय आणि झाकण ठेवून आपण 15 ते 20 मिनिटं हा ढोकळा मीडियम गॅसवर चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर आता मी 15-20 मिनिटं हा चांगला शिजवून घेते आणि हा उघडायचा नाही, नाहीतर जर आपण मध्ये 5-10 मिनिटांनी जर तो उघडला तर खाली बसण्याची शक्यता असते. तर एक 15 मिनिटं झालेत आणि आपला ढोकळ्यानी साईड सोडलेली आहे. आणि इथे मी चमच्याची उलटी बाजू आपल्या ढोकळ्यामध्ये घालून पाहिली तर बॅटर अजिबात लागलेलं नाहीये आणि आपला ढोकळा सुद्धा मस्त असं शिजलेला आहे, फ्लफी झालेला आहे. आता आपण हा चांगला रूम टेम्परेचर येईपर्यंत चांगला थंड करून घेऊया आणि मग नंतर ह्यावर आपल्याला फोडणी घालायची. तर आपला ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेऊया, कारण आपल्याला फोडणी सुद्धा अगदी गरम गरम घालायची नाहीये. तर तेल 2 ते 3 चमचे तेल घातलंय, त्यामध्ये 1 चमचा राई घातली. राई चांगली तडतडू द्यायची मस्त आणि मग त्यामध्ये आपण 10-12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याची पानं तडतडली का लगेचच 4 हिरव्या मिरच्या मधून आपण कट करून घेतलेल्या आहेत या मिरच्या. या मिरच्या घालून घ्यायच्या. नंतर आपल्याला इथे धणे जे मी घेतलेले अगदी पाव चमचा धणे घेतलेले ते घातलेले आहेत. तीळ घातलेला आहे 1 चमचा आणि मस्त हे परतून घेऊया थोडंसं. आपली फोडणी चांगली परतली गेली पाहिजे. आता मी इथे एक अर्धा वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी नाही घालायचं, अगदी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये मी साखर घातलेली आहे 1 चमचा. नंतर मी 1 चिमटीभर मीठ आणि 1 चिमटी सायट्रिक ॲसिड सुद्धा इथे घालणार आहे. त्याने आपल्या पाण्याला सुद्धा छान अशी टेस्ट येईल आणि आपण जेव्हा हे तडका जेव्हा आपण आपल्या ढोकळ्यावर घालू तेव्हा मस्त अशी टेस्ट येईल. फक्त एक एक चिमटी, 1 चिमटी मीठ आणि 1 चिमटीच आपल्याला सायट्रिक ॲसिड घालायचंय. थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि तयार आहे आपला फोडणी तयार झाली आहे आपली. आता आपण काय करायचंय, जो ढोकळा आहे हा मस्त थंड झालाय. आता आपण हा डिमोल्ड करून घेऊया. तर मी अशा पद्धतीने हा डिमोल्ड करून घेतेय की प्लेट ठेवायची वरती आणि प्लेट उलटी करून आपल्याला हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. ढोकळा अगदी मस्त स्पॉन्जी असा तयार झालाय आणि अजिबात खाली चिटकलेला नाहीये. आता मी तुम्हाला हा ढोकळा कट करून दाखवते. तुम्हाला मी जेव्हा ढोकळा कट करते तेव्हाच तुम्हाला समजत असेल की आपला ढोकळा किती स्पॉन्जी झालाय, अगदी कापसासारखा झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल की आपली सुरी अगदी हे बघा अगदी मऊ आणि लुसलुशीत असा हा ढोकळा झालेला आहे. तर मी तुम्हाला जसा हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही हा कट करून घेऊ शकता. मी थोडासा डायमंड शेपमध्ये हा कट करून घेते, म्हणजे दिसायला सुद्धा सुंदर दिसतो. तर हा सगळा ढोकळा मी कट करून घेणार आहे आणि मग जी आपली फोडणी जी आहे ही अगदी गरम गरम फोडणी आपल्याला याच्यावर घालायची नाहीये, थोडीशी आपण कोमट फोडणी यावर घालायची आहे. तर तुम्हाला मी एक ढोकळा दाखवते की किती स्पॉन्जी आणि अगदी जाळीदार असा हा ढोकळा तयार झालाय. आपली ही फोडणी ती सुद्धा अगदी थंड म्हणजे व्यवस्थित अशी थंड झालेली आहे, कोमट झालेली आहे. आता ही फोडणी जी आहे, फोडणीचं पाणी, हे पाणी आपण यावर घालून घ्यायचंय. पाणी आपण ह्याच्यासाठी घालतो की ढोकळा जो आहे हा टाळ्याला लागतो, मग आपण थोडंसं पाणी घातल्यामुळे ढोकळा मस्त स्पॉन्जी होतो आणि आपल्या टाळ्याला अजिबात लागत नाही. खूप सुंदर असा ढोकळा तयार होतो. तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी अपलोड केलेल्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. तर आपला हा ढोकळा मस्त असा तयार झालेला आहे आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ढोकळा नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ढोकळा आवडला का नाही ते. मला खात्री आहे की हा ढोकळा तुम्हाला नक्कीच आवडेल. आता मी प्लेटमध्ये हा ढोकळा काढून घेते, हे पहा. आणि ह्या ढोकळ्यासोबत मी बनवलेली आहे पुदिन्याची चटणी, खूप सुंदर लागते. तुम्ही सुद्धा पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा असाच जरी हा ढोकळा खाल्ला तरी खूप सुंदर लागतो. तर मी हे अशा डिशमध्ये काढून सर्व करते. किंवा आपण ना नुसती हिरवी मिरची आणि ढोकळा जरी खाल्ला ना तो खूप सुंदर लागतो. तर आता हा ढोकळा मी छान सर्व करून घेतलेला आहे, खूप सुंदर झालेला आहे आणि तुम्हाला दिसतच आहे की किती सॉफ्ट झालेला आहे ते.
बेसनच्या ढोकळ्यापेक्षा हा मुगाच्या डाळीचा ढोकळा किती स्पॉन्जी आणि पचायला अगदी हलका असा हा ढोकळा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.